विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Math Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही इयत्ता पाचवी नवोदय गणित या विषयातील नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील घटक आहे दशांश आणि व्यवहारी अपूर्णांकाचे एकमेकात रूपांतर, स्वाध्याय सात पॉईंट एक. विद्यार्थी मित्रांनो, Math Marathi या चॅनलवरती दररोजचं तुम्हाला इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका तुम्हाला दररोजच्या लाईव्ह तासिका सकाळी खायला पाहायला मिळतील. त्या सर्वांनी <clears throat> जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे लाईव्ह तासिका असेल किंवा अपलोड केलेले व्हिडिओ असतील ते सर्वात अगोदर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, घटक आहे नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील इयत्ता पाचवी नवोदय नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील घटक दशांश आणि व्यवहारी अपूर्णांकाचे एकमेकात रूपांतर, स्वाध्याय सात पॉईंट एक. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहूया. सतरा छेदामध्ये एक हजार म्हणजे दशांश अपूर्णांकात किती? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सतरा छेद एक हजार, प्रश्न काय आहे? सतरा छेदामध्ये एक हजार. तर आपल्याला या ठिकाणी याचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचे. म्हणजे पहा, या सतराला एक हजारनं भाग घालायचे. कशानं भाग घालायचे? एक हजारनं. मग आता एक हजारनं भाग जाईल का सतराला? तर सतराला एक हजारनं भाग जात नाही. मग काय करावं लागेल? दशांश द्या. दशांश दिल्यावर इथं शून्य घेतला, एकशे सत्तर झालं. एक हजारनं भाग जाते का? जात नाही. परत एक शून्य द्या इथं, इथं शून्य घ्या, काय झालं? एक हजार सातशे. एक हजार सातशेला एक हजारनं भाग जाते का? जाते. एक हजार सातशे एक, एक हजार, हे एक हजार एक, एक हजार, काय उरलं? शून्य शून्य सात शून्य. मग आता सातशे आहे, दशांश दिल्यामुळे इथं शून्य घेता येतं. मग एक हजार सत्तर सात हजार, हे शून्य दिल्यामुळे इथं शून्य घेतल्यामुळे सात हजार झालं. एक हजारनं सात हजारला भाग घातला, एक हजार सात सात हजार, बाकी काय राहिली? बाकी राहिली शून्य. मग उत्तर काय आलं? तर उत्तर आपलं आलं शून्य दशांश चिन्ह, दशांशाच्या पाठीमागं काहीच नाही म्हणजे शून्य, शून्य दशांश चिन्ह शून्य एक सात हे उत्तर आलं. काय आलं उत्तर? शून्य दशांश चिन्ह शून्य एक सात हे उत्तर येईल आलं. तर आता मग पहा, एवढा भागाकार करत बसण्यापेक्षा काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या संख्येला दहा, शंभर, हजार, दहा हजार, दहाच्या पटीतल्या संख्येनं जर भाग घालायचा असेल तर काय करायचं? छेदातला हा शून्य कटला, शून्य कट केल्याच्या नंतर काय होतं तर वरच्या संख्येला एक शून्य कटला म्हणून काय करायचं, वरच्या संख्येतील उजवीकडून एक अंक सोडायचा, दशांश द्यायचा, म्हणजे ह्याचं उत्तर काय आलं एक दशांश चिन्ह सात आलं. त्याच पद्धतीनं इथं दोन शून्य, इथं छेदा सतरा छेद काय आहे शंभर आहे, मग दोन शून्य आहेत, मग छेदातले दोन शून्य कट करायचे. वर अंशामध्ये काय करायचं, दोन शून्य कट केल्यामुळं उजवीकडून दोन अंक सोडायचं, दशांश द्यायचं, इथं दशांश येतो म्हणजे शून्य दशांश चिन्ह एक सात. आता या ठिकाणी काय आहे सतरा छेदामध्ये पहा आपलं गणित काय आहे सतरा छेद एक हजार, मग इथं छेदामध्ये तीन शून्य इथं, मग हे तीन शून्य कट करायचे तर मग काय करावं लागेल आपल्याला, उजवीकडून तीन अंक सोडा, एक दोन, दोनच अंक आहेत, माझा तिसरा अंक कुठून आणा, आपल्याला आता तीन अंक सोडायचे, मग तिसरा अंक काय करायचा, ह्याच्या पाठीमागं शून्य लिहायचं. पाठीमागं शून्य लिहिल्याने किमतीत काही फरक पडतो का, नाही. मग तीन अंक म्हणजे आता ही वरची जी आपण हे न काढता पाठीमागे शून्य किती लिहिलो तर ह्या सतरामध्ये फरक पडेल का, पाठीमागं दोन शून्य लिहिलो तरी सतराचा आहे, एक शून्य लिहिलो तरी सतराचा आहे. मग आता आपल्याला हे तीन शून्य कट केले, तीन अंक झाले एक दोन एक दोन तीन, मग इथं दशांश द्या, म्हणजे उत्तर काय आलं शून्य दशांश चिन्ह शून्य एक सात हे उत्तर येईल. आलं का आपलं इथे. मग अशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा. प्रश्न सोडवायला अवघड नाही, प्रश्न एकदम सोपा आहे. आलं का लक्षात? शून्य दशांश चिन्ह शून्य एक सात, पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक बी. आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे आपल्याला जायचं आहे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न चला, मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करत चला. नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, एक पूर्णांक पाच छेद आठ च्या बरोबरीची दशांशातील संख्या कोणती? पहा आपल्याला काय करायचे, हे एक पूर्णांक पाच छेद आठच्या बरोबरीची दशांशातील संख्या कोणती, दशांशातील संख्या कोणती? तर लय सोपं आहे. काय करायचं, हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, एक पूर्णांक पाच छेद आठ, ह्याला अपूर्णांकामध्ये रूपांतर करा, आठ एक आठ, आठ आणि पाच तेरा, तेरा छेदामध्ये आठ, बरोबर आहे.
आता तेरा छेदामध्ये आठ आहे, तर ह्या तेराला आठनं भाग घाला, आठ एक तेराला आठनं भाग घाला, आठ एक आठ, तेरामधून आठ गेले किती उरले? पाच उरले. भाग जाते का? जात नाही. मग दशांश द्या, इथं शून्य घ्या, पन्नास झाले. आठा पंचे चाळीस, आठ सॉरी आठ संग अठ्ठेचाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, पन्नासमधून अठ्ठेचाळीस गेले, दोन राहिले. वर दशांश दिल्यामुळे इथं शून्य घ्या, आठ दोन्ही सोळा, वीसमधून सोळा गेले, चार उरले. दशांश दिल्यामुळे इथं शून्य येणार, आठा पंचे चाळीस आलं, बाकी शून्य येईपर्यंत केला. उत्तर काय आलं? एक दशांश चिन्ह सहा दोन पाच. मग तसंच इथं आडव्या पद्धतीनं इथं हे उभ्या मांडणीनं आपण भागाकार केला, आडव्या मांडणीनं भाग घाला, आठ एक आठ, आठ एक आठ, तेरामधून आठ गेले, एकचा भाग बसला आठ, तेरामधून आठ गेले किती राहिले? पाच राहिले. मग पाचला भाग जाते का? जात नाही. दशांश द्या, दशांश दिल्यामुळं पाचच्या पुढे एक शून्य आला, पन्नास झाले. आठ संग अठ्ठेचाळीस, पन्नासमधून अठ्ठेचाळीस गेले, दोन राहिले. दशांश दिल्यामुळं शून्य घेता येतो, वीस झाले. आठ दोन्ही सोळा, वीसमधून सोळा गेले, चार उरले, चाळीस झाले, आठा पंचेचाळीस. उत्तर काय आलं? एक दशांश चिन्ह सहा दोन पाच. अशा पद्धतीने काय अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही. काय अवघड आहे ह्या प्रश्नामध्ये? काही सेकंदामध्ये सुटायचा प्रश्न आहे हा. आलं? चला मग पुढचा प्रश्न. ज्यांचा आलाय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा मित्रांनो तिसरा प्रश्न काय आहे आपल्यासाठी? शून्य दशांश चिन्ह शून्य सात दोन पाच या संख्येला सोप्या अंश रूपात लिहिल्यास प्राप्त होईल. काय म्हणतंय? शून्य दशांश चिन्ह शून्य सात दोन पाच ही संख्या सोप्या अंश रूपात. मग पर्यायाकडे जर पाहिलं तर या ठिकाणी दशांश चिन्ह नाही. मग आपण काय करू, ह्याचाही दशांश चिन्ह काढून टाकू. ह्याचा छेद काहीच नाही म्हणजे एक आहे. दशांशाच्या पुढे एक दोन तीन चार अंक आहेत, इथे चार शून्य द्या, दशांश चिन्ह निघून गेला. मग काय आलं? सातशे पंचवीस भागिले दहा हजार. भाग घालू आपण. पंचवीसनं भाग जाईल का? पंचवीसनं जर भाग घातला तर पंचवीस दोन्ही पन्नास, बावीस उरले जातो. किंवा पाचनं भाग घालू अगोदर, पाच दोन्ही दहा, शून्य शून्य शून्य, पाच एक पाच, दोन उरले, बावीस झाले, पाच चौक वीस, दोन उरले, पाचा पाचा पंचवीस. परत पाचनं भाग घाला, पाच चौक वीस, शून्य शून्य, पाच दोन्ही दहा, चार उरले, पंचेचाळीस झाले, पाच नवे पंचेचाळीस, काय आलं? एकोणतीस छेद चारशे. पर्यायात आहे का हे? आहे. एकोणतीस छेद चारशे, पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी आलं. अशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. आपल्यासाठी एकशे त्रेपन्न गुणिले पाचशे छेदामध्ये पंचवीस गुणिले शंभर गुणिले चारची किंमत दशमान पद्धतीमध्ये आहे, म्हणजे याची किंमत दशमान म्हणजे दशांशामध्ये. प्रश्न काय आहे? एकशे त्रेपन्न गुणिले पाचशे छेदामध्ये पंचवीस गुणिले शंभर गुणिले चार. मग आता आपल्याला ह्याला सोपं रूप द्यायचे, तर काय करायचं? इथे दोन शून्य आहेत, इथे दोन शून्य आहेत, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. मग आता काय करा, या पाचनं पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, काय राहिलं हो? एकशे त्रेपन्न छेदामध्ये पाच पाचचा आणि चारचा गुणाकार पाच चौक वीस, एकशे त्रेपन्नला वीसनं भाग घाला, वीस एक वीस, किंवा बेनं भाग घाला, बे एक बे शून्य, बे सत्ती चौदा, पंधरामधून चौदा गेले एक उरला, तेरा झाले, बेसखम बारा, बेसखम बारा, परत एक उरला, तेरामधून बारा गेली एक उरला, भाग जात नाही, दशांश दिला, दहा झाले, बे पंचे दहा, शहात्तर दशांश चिन्ह पाच छेदामध्ये शं हे छेदामध्ये दहा. मग हा दहाचा एक शून्य कट करा आणि हा दशांश आणखी एक अंक इकडे येईल, म्हणजे सात दशांश चिन्ह सहा पाच, सात दशांश चिन्ह सहा पाच हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? सात दशांश चिन्ह सहा पाच. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक सी. चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच. काय आहे प्रश्न क्रमांक पाच आपल्यासाठी? प्रश्न क्रमांक पाच काय? एकसष्ट छेदामध्ये दहा हजार ही संख्या दशमान पद्धतीने कशी लिहाल? काय म्हणते? एकसष्ट छेदामध्ये दहा हजार ही संख्या दशमान, दशमान म्हणजे दशांश. तर पहा, एकसष्टला आपल्याला दहा हजारनं भाग घालायचे, मग एकसष्टला दहा हजारनं भाग घालायचे तर जाते का? जायना. दशांश द्या, इथं शून्य येते सहाशे दहा, तरीही जात नाही. दशांश दिल्यामुळे इथं शून्य घेता येतो. आता हे काय झालं? दहा हजार, आणि हे काय झालं? सहा हजार इथं शून्य दिला, इथं शून्य घेतला, बरोबर आहे. सहा हजार शंभर झाले, तरी दहा हजार मोठा आहे, जाते का नाही? मग इथं शून्य द्या, इथं एक शून्य घ्या, का आलं? आता एकसष्ट हजार झालं, तर दहा हजार सख्ख साठ हजार, ही एक हजार उरलं, काय उरलं? एक हजार. मग दशांश दिल्यामुळे इथं शून्य घेता येतो. हे झालं दहा हजार एक दहा हजार, बाकी शून्य. काय बदल झाला हो? हे एकसष्टला एकसष्ट आज शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य सहा एक हे उत्तर आलं. आता आपल्याला ह्या एकसष्टमध्ये आणि ह्या उत्तरामध्ये काय बदल दिसू लागले सांगा. तर एकसष्टच्या मागे दोन शून्य आले तर दशांश आले. तर मग ज्या वेळेस समजा आता हे एकसष्ट छेदामध्ये दहा कॉमा एकसष्ट छेदामध्ये शंभर कॉमा एकसष्ट छेदामध्ये हजार अशा जर संख्या आल्या तर काय होतंय? हे शून्य एक आहे म्हणून एक कटला, अंशामध्ये उजवीकडून एक अंक सोडून दशांश द्यायचा, इथं दिला, ह्याचं उत्तर काय आलं? सहा दशांश एक. इथं दोन शून्य आहेत, दोन शून्य कट करा, अंशामध्ये दोन अंक सोडून दशांश द्या, एक दोन, हे दशांश इथं आला शून्य दशांश सहा एक. इथं तीन शून्य इथं, मग तीन शून्य जर कट केलं तर अंशामध्ये तीन अंक सोडून द्या, अंशामध्ये आहे तर दोन, मग तिसरा अंक म्हणजे शून्य घ्या, इथं येते शून्य दशांश चिन्ह शून्य सहा एक, बरोबर आहे. मग आपला प्रश्न काय आहे? तर आपला प्रश्न आहे एकसष्ट छेदामध्ये दहा हजार किती शून्य येतं? चार शून्य येते, चार शून्य कटले तर अंशामध्ये उजवीकडून चार अंक सोडून दशांश द्या, एक दोन नाही दोनच अंक आहे, चार अंक पाहिजे, मग हे तिसरा हे चौथा, जेवढे कमी पडले आहेत तेवढे शून्य द्या आणि मग दशांश द्या, म्हणजे उत्तर काय आलं? शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य सहा एक. मग एवढा मोठा हे सगळा भागाकार करत बसण्यापेक्षा अशा पद्धतीनं काही सेकंदामध्ये याचं उत्तर येतं. मग पर्यायामध्ये उत्तर पहा, शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य सहा एक, शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य सहा एक, पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्याकडे प्रश्न क्रमांक सहा. का आहे प्रश्न क्रमांक सहा? गोल कंस आहे, गोल कंसामध्ये शून्य दशांश चिन्ह शून्य सात छेदामध्ये शून्य दशांश चिन्ह सात अधिक शून्य दशांश चिन्ह सात छेदामध्ये शून्य दशांश चिन्ह शून्य सात गोल कंस बंद चे उत्तर पुढीलपैकी कोणते? चे उत्तर पुढीलपैकी कोणते? पहा, एकदम सोपी पद्धत आहे, तुम्हाला सांगतो. शून्य दशांश शून्य सात छेदामध्ये शून्य दशांश सात अधिक शून्य दशांश सात छेदामध्ये शून्य दशांश शून्य सात काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, आता इथं वर अंशामध्ये दशांशाच्या पुढे किती अंक आहेत? दोन अंक आहेत. छेदामध्ये किती अंक आहे? एकच अंक आहे. मग जर समान जर झाले तर दशांश उडून जातो. आता समान होण्यासाठी इथं दोन अंक पाहिजे. मग ज्यावेळेस आपण दशांश देत असताना आपल्याला अंक कमी पडले इथं वर, त्यावेळेस आपण शून्य घेतले. तसं इथं बी आपल्याला दोन अंक पाहिजे, इथं एक अंक आहे, इथं शून्य द्या. आता वरी दोन झाले दशांशाच्या पुढं, छेदामध्ये दोन झाले, बरोबर आहे. आता इथं बघा, इथं छेदामध्ये दोन आहेत आणि अंशामध्ये एक आहे. अंशाला एक कमी पडू लागला, इथं शून्य द्या. मग आता इथं काय झालं, दशांशाच्या पुढं दोन अंक आहेत, इथे दशांशाच्या पुढं दोन अंक आहेत, म्हणजे काय होतं, हे दशांश निघून जातो. म्हणजे उत्तर काय आलं, सात छेदामध्ये सत्तर अधिक, इथंही दोन अंक झाले, इथेही दोन अंक झाले, दशांश निघून गेला, सत्तर छेदामध्ये सात, बरोबर आहे. भाग घाला, सात एक सात, सात एक सात शून्य, सात एक सात शून्य, सात एक सात, काय आलं, एक छेद दहा अधिक दहा छेद एक, बरोबर आहे. मग ह्याची बेरीज करा, छेद समान करा, काय येतो छेद समान दहा. मग ह्याचा छेद दहा आहे, मग हे एक जशास तसं समान असल्यामुळं याचा छेद दहा करण्यासाठी दहा न गुणावं लागेल. मग ह्याला दहा न गुणल्यावर दहा एक दहा छेद समान होतो. मग अंशालाही दहा न गुणा, दहा गुणिले शंभर काय झालं, हे सॉरी दहा गुणिले दहा शंभर, म्हणजे एक अधिक शंभर छेदामध्ये दहा, म्हणजे हे एक आणि शंभर दोघाची बेरीज केली एकशे एक छेदामध्ये दहा. उत्तर काय आलं, एकशे एक छेदामध्ये दहा आहे का? पर्याय क्रमांक ये हे उत्तर काय येईल, पर्याय क्रमांक ये एकशे एक छेद दहा आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे आपल्याला जायचं आहे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सात काय आहे? शेवटचा प्रश्न आहे या स्वाध्यायातील सात पॉईंट एक मधील शेवटचा. शून्य दशांश चिन्ह तीन सहा गुणिले दोन दशांश चिन्ह सात गुणिले शून्य दशांश चिन्ह शून्य एक छेदामध्ये शून्य दशांश चिन्ह शून्य तीन गुणिले शून्य दशांश चिन्ह शून्य सहा गुणिले शून्य दशांश चिन्ह दोन. पहा, शून्य दशांश चिन्ह तीन सहा गुणिले दोन दशांश चिन्ह सात गुणिले शून्य दशांश शून्य एक छेदामध्ये शून्य दशांश चिन्ह शून्य तीन गुणिले शून्य दशांश शून्य सहा गुणिले शून्य दशांश चिन्ह दोन आलं. आता एक लक्षात घ्या, इथं बेरीज वजाबाकी काही चिन्ह आहे का? नाही, सगळीकडे गुणिले चिन्ह आहे. मग दशांशाचा गुणाकार करत असताना आपण काय करतो, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करतो, बरोबर आहे. मग इथंही गुणिलेच आहे, शून्य दशांश चिन्ह शून्य तीन गुणिले शून्य दशांश शून्य सहा गुणिले शून्य दशांश चिन्ह दोन. मग आता एक लक्षात घ्या, इथं दशांशाच्या पुढे दोन अंक आहेत, छे इथंही दोन अंक आहेत, हा दशांश निघून गेला.
हे इथं दशांशाच्या पुढे एक अंक आहे, इथं एक अंक आहे, हे इथला दशांश निघून गेला. इथं दशांशाच्या पुढे दोन अंक आहेत, इथंही दोन अंक आहेत, हे दशांश निघून गेला. म्हणजे सगळे दशांश निघून गेले तर काय राहिलं? छत्तीस गुणिले सत्तावीस गुणिले शून्य दशांश शून्य एक म्हणजे एक, छेदामध्ये हे शून्य तीन म्हणजे तीन गुणिले शून्य सहा म्हणजे सहा गुणिले दोन. मग आता भाग घाला हो, गुणाकार आहे सगळा, भाग घाला. सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, बे एक बे, बे एक बे. काय आलं? सत्तावीस गुणिले एक म्हणजे काय आलं? सत्तावीस. उत्तर काय आलं? सत्तावीस. पर्याय क्रमांक ये हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक ये. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे आपल्याला जायचं. चला, शेवटचा प्रश्न आहे हा, स्वाध्याय सात पॉईंट एक मधील शेवटचा प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, Y A S H P A R G E Yash Parge, तसेच math M A T H math Marathi M A R A T H I math Marathi हे दोन्ही चॅनल माझेच आहेत. या दोन्ही चॅनलवर तुम्हाला नवोदय, पाचवी नवोदय स्कॉलरशिप, पाचवी स्कॉलरशिप तसेच आठवी स्कॉलरशिपचे नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील सर्व स्वाध्याय सोडवलेले तुम्हाला पाहता येतील. नवोदयचे एक पॉईंट एक ते पंधरा पॉईंट तीन आणि स्कॉलरशिपचे जे काय असतील ते सर्व स्वाध्याय, आठवी स्कॉलरशिप असेल, पाचवी स्कॉलरशिप याचे सर्व स्वाध्याय तसेच नवोदयचे नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील सर्व स्वाध्याय तुम्हाला यश परगे या चॅनलवरती आणि Math Marathi या चॅनलवरती, दोन्ही चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तर जरूर दोन्ही चॅनलला भेट द्या. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.